मतचोरीचा आरोप झाल्यानंतर निवडणूक आयोगानं आपल्या बचावासाठी अगदी लांबलचक दीड तासांची पत्रकार परिषद घेतली, पण या निवडणूक आयोगाचे वाभाडे अवघ्या तीन प्रश्नांच्या एका आर टी आयनं काढलेले आहेत. इतकी धक्कादायक माहिती आहे की निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टाशी सुद्धा खोटं बोलला का, हा प्रश्न सुद्धा त्याच्यामुळं उपस्थित होतोय. आणि जर आपल्या देशातल्या संस्था अशा पद्धतीनं काम करणार असतील तर ती लोकशाहीसाठी खूप धोक्याची घंटा आहे. आधीच विश्वासार्हता गमावलेल्या निवडणूक आयोगाची उरली सुरली पत सुद्धा या आर टी आय नंतर शिल्लक राहत नाही. सामाजिक कार्यकर्त्या आणि R T I activist Anjali Bhardwaj यांनी बिहारमधली जी विशेष मतदार पुनर्निरीक्षणाची सगळी प्रोसेस आहे त्याच्याबद्दल काही प्रश्न माहितीच्या अधिकारामध्ये निवडणूक आयोगाला विचारलेले होते. लक्षात घ्या की ही प्रक्रिया इतक्या वेगानं अचानकपणे निवडणूक आयोगानं सुरू केलेली होती बिहार निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती, आणि ही प्रक्रिया केवळ बिहारपुरती मर्यादित नाहीये, ही आज ना उद्या महाराष्ट्र आणि संपूर्ण देशभरामध्ये होणार आहे. त्यामुळं या सगळ्या प्रक्रियेबद्दल ही जी माहिती उजेडात आलेली आहे ती नीट समजून घ्या, त्याच्यातले धोके वेळीच ओळखा. काय प्रश्न विचारलेले होते अंजली भारद्वाज यांनी, तर त्यांनी असं सांगितलेलं होतं की जर सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की आम्ही खूप विचाराअंती आणि बैठका करून हा विशेष मतदार पुनर्निरीक्षणाचा निर्णय घेतलेला आहे, तर त्याच्या संदर्भातलं काही रेकॉर्ड आर टी आयमध्ये आम्हाला उपलब्ध व्हावं ही साधी मागणी त्यांनी केलेली होती. त्याच्यावरती निवडणूक आयोगाचं काय उत्तर आहे हे मी तुम्हाला सांगतो. अंजली भारद्वाज यांचं ट्विट पहिल्यांदा तुम्हाला मी वाचून दाखवतो. Shocking replies by Election Commission to R T I queries. पहिलं उत्तर आहे, no files exist on how decision to undertake nationwide special intensive revision was processed and approved by Election Commission. विशेष मतदार पुनर्निरीक्षणाची सगळी प्रक्रिया नेमकी कशी सुरू झाली, कुठून झाली, कुठल्या बैठकीत झाली याची एकही फाईल निवडणूक आयोगाकडं उपलब्ध नाहीये. त्यामुळं असा कुणाचा आदेश आला, असा कुणी फोन केला की ज्याच्यामुळं निवडणूक आयोग कामाला लागलं आणि बिहारमध्ये ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ही सगळी प्रक्रिया सुरू केली, हा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे, no record of the independent appraisal which E C I claimed in its affidavit is the basis for S I R. S I R म्हणजे स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन.
निवडणूक आयोगाकडं म्हणजे हे बघा, जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल झालेली होती तेव्हा हाच निवडणूक आयोग सांगत होता की स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन करण्यासाठी आम्ही इंडिपेंडंट अप्रेझल म्हणजे निवडणूक आयोगानं स्वतःच अंतर्गत काही चाचणी केलेली आहे आणि त्याच्यानंतर आम्ही या निष्कर्षापर्यंत पोहोचलेलो आहोत. आर टी आयच्या अंतर्गत काय उत्तर येईल आहे? आर टी आयच्या अंतर्गत उत्तर आहे की no record of independent appraisal, असं कुठलंही रेकॉर्ड हे आमच्याकडं उपलब्ध नाहीये. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा निवडणूक आयोगाला दोन हजार तीनमध्ये जी बिहारमधली शेवटची मतदार पुनर्निरीक्षण झालेली होती प्रक्रिया, त्याच्याबद्दलच्या काही ऑर्डर्स किंवा गाईडलाईन्सची मागणी झाली, त्याच्यावरती निवडणूक आयोगानं दोन हजार पंचवीसमधली ऑर्डर जी आहे ती R T I activist Anjali Bhardwaj यांना दिलेली आहे. म्हणजे किती गंभीर आहे बघा प्रकरण. इतकी महत्त्वाची प्रक्रिया ज्या प्रक्रियेवरून संपूर्ण देशभरामध्ये गदारोळ उठलेला आहे. बिहारमध्ये आधीचे जे मतदार होते त्यांना एक प्रकारे बाद करून शून्यापासून पुन्हा सगळी प्रक्रिया करणारी ही मतदार पुनर्निरीक्षणाची प्रोसेस आहे आणि त्याच्याबद्दल कुठलेही रेकॉर्ड्स जे आहेत ते निवडणूक आयोगाकडं एकतर फाईल्स, बैठकांचे तपशील उपलब्ध नाही आहेत आणि जे निवडणूक आयोग सुप्रीम कोर्टामध्ये सांगतं की आम्ही स्वतः काहीतरी इंडिपेंडंट अप्रेझल केलेलं होतं, त्याच्याबद्दल सुद्धा कुठलीच माहिती निवडणूक आयोगाकडं नाहीये. म्हणजे हे निवडणूक आयोग राहुल गांधींच्याकडनं एक पत्रकार परिषद झाल्यानंतर एका आरोपाबद्दल ॲफिडेव्हिट लिहून द्या असं म्हणतं. बरं, त्याची पण आता मुदत उलटून गेलेली आहे की निवडणूक आयोगानं धमकी दिलेली होती जाहीरपणे की सात दिवसामध्ये जर तुम्ही ॲफिडेव्हिट सादर केलं नाही तर आम्ही तुमचे आरोप खोटे आहेत असं समजू आणि त्यानुसार पुढची ॲक्शन जी आहे ती घेऊ. काय ॲक्शन घेतली आहे निवडणूक आयोगानं? जर सात दिवसामध्ये त्यांच्या दिलेल्या वेळेनंतर राहुल गांधींनी ॲफिडेव्हिट सादर केलेलं नाहीये तर निवडणूक आयोगाला जर इतका विश्वास आहे त्यांनी पुढे जायला पाहिजे होतं, राहुल गांधींना खोटं ठरवायला पाहिजे होतं, पण ते सुद्धा निवडणूक आयोग करू शकलेला नाहीये. आणि आर टी आयच्या अंतर्गत ही इतकी धक्कादायक माहिती जी आहे ती उघडकीस आलेली आहे. त्यामुळं ज्ञानेश गुप्ता जे इतकी सगळी प्रक्रिया आपल्याला समजावून सांगत होते, लांबलचक पत्रकार परिषदा घेऊन सांगत होते आणि मतदारांच्या याद्यांची मागणी केल्यानंतर अशी यादी आया बहिणींची आपण C C T V footage कशी काय उपलब्ध करून देऊ शकतो, त्यांचे फोटो कसे काय उपलब्ध करू शकतो, हा प्रायव्हसीचा भंग आहे असं सांगत होतं निवडणूक आयोग. त्या निवडणूक आयोगाला स्वतःची कागदपत्र आणि स्वतःच्या फायलिंगसुद्धा देता येत नाहीयेत किंवा त्या उपलब्धच नाहीयेत हे आता आर टी आयच्या अंतर्गत कळतंय.
त्यामुळं जी निवडणूक आयोग ही अत्यंत निष्पक्ष संस्था मानली जाते आणि घटनेनं तिचं काम जे आहे ते स्वायत्तपणे व्हावं असं अपेक्षित केलेलं आहे, त्या निवडणूक आयोगाचा कारभार कसा चालू आहे ते बघा. आर टी आयच्या अंतर्गत तुम्ही इतकी साधी माहिती देऊ शकत नाही आणि तुम्ही मतदारांना मतनोंदणीसाठी इतक्या सगळ्या प्रक्रिया करायला लावताय, त्यांची कागदपत्र मागताय, आधार चालणार नाही म्हणताय. अर्थात सुप्रीम कोर्टाच्या दणक्यानं परत ते नंतर सगळं त्यांना करावं लागलं, पण स्वतः तुम्ही मतदारांच्याकडनं इतकी कागदपत्र मागता आणि तुम्हाला इतक्या महत्त्वाच्या प्रक्रियेचं एक कागद, एक फायलिंग सादर करता येत नाही. त्यामुळं ही सगळी प्रक्रिया नेमकी कुणाच्या फोननं, कुणाच्या आदेशानं सुरू झाली हे तरी किमान एकदा ढळढळीतपणे, प्रामाणिकपणे निवडणूक आयोगानं सांगायला पाहिजे. आता हा झाला निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेचा नमुना. अजून एक अशीच बाब अतिशय धक्कादायक घडते आहे, ती म्हणजे आपले जे इन्कम टॅक्स रिटर्न असतात, I T R, तो एक प्रकारचा एक गुप्त कागद असतो, म्हणजे ती माहिती जी आहे ती गोपनीय असते, सरकारकडे आपण सादर केलेली असते. पण ही माहिती एखादा भाजपचा खासदार इतक्या ढळढळीतपणे कशी काय उघड करू शकतो आणि त्याला त्याच्यावरती कुठलीही कारवाई होणार नाही का? कारण इन्कम टॅक्स ॲक्ट अंतर्गत I T R कोणाचा तरी रिव्हील करणं ही खूप गंभीर बाब आहे. पण भाजपचे खासदार निशिकांत दुबे, तुम्हाला आता नाव तर माहितीच असेल, अतिशय बाष्कळ बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहेत आणि महाराष्ट्राबद्दल, मराठी माणसाबद्दल सुद्धा अतिशय बेताल विधानं त्यांनी काही दिवसापूर्वी केलेली आहेत. तर हे निशिकांत दुबे एका पत्रकाराचा I T R म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न हा जाहीर करतात आणि त्याच्याबद्दल कमेंट करतायत. त्यांचं ट्विट काय आहे हे मी तुम्हाला आधी वाचून दाखवतो आणि मग तुम्हाला कळेल की नेमकं प्रकरण काय आहे. निशिकांत दुबे ट्विट करतायत, I T R income of individual असा त्यांचा एक चार्ट आहे आणि त्याच्यावरती लि-, ते लिहित आहेत, बूझो तो जाने यह किस महान पत्रकार का इनकम टैक्स रिटर्न है. नौकरी में अठारह लाख, नौकरी छोड़ते ही यानी मोदी जी और भाजपा को गली गली में घूमकर गाली देते ही करोड़ों में, यही है असली सच्चाई. म्हणजे जवळपास चार वर्षांचा इन्कम टॅक्स चा जो I T R आहे त्याच्यातलं जे उत्पन्न आहे त्याचा चार्ट जाहीरपणे निशिकांत दुबे यांनी टाकलाय आणि त्याच्यामध्ये एका पत्रकाराला जेव्हा त्यानं नोकरी सोडली तेव्हा त्याचं उत्पन्न अठरा लाख होतं, पण ते नंतर वाढून कसं अ, एकतर पुढच्याच वर्षी सत्तावन्न लाख झालं, त्याच्या पुढच्या वर्षी एक कोटी बावीस लाख झालं आणि नंतर पुन्हा कमी होऊन बासष्ट लाख झालं, हा त्यांचा आरोप आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो कागद निशिकांत दुबे सांगतायत तो एक सरकारी कागद आहे. कायद्यानुसार ज्या पत्रकारानं व्यवस्थित रेकॉर्डनुसार कर भरलेला आहे त्याचा कागद आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठला भ्रष्टाचार झालेला नाहीये, अधिकृतपणे तो I T R भरलेला आहे आणि तो कागद दाखवून जणू काही घोटाळा केलेला आहे असा आव ते आणतायत. आता या संपूर्ण ट्विटमध्ये त्यांनी कोणाचं नाव घेतलेलं नाहीये, पण या सगळ्यावरनं स्वतंत्र पत्रकार अभिसार शर्मा यांनी निशिकांत दुबे यांना या सगळ्या प्रकरणावरनं कोर्टात खेचण्याची धमकी जी आहे ती दिलेली आहे. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आपण या प्रक्रियेमध्ये प्रायव्हसीचं उल्लंघन जे आहे ते सरळ सरळ निशिकांत दुबे यांनी केलेलं आहे. अभिसार शर्मा त्यांना काय उत्तर देत आहेत ते बघा. मॅडम निर्मला सीतारमन जी, पत्रकार और इस देश का चिंतित नागरिक होने के नाते मैं आपका ध्यान इस ओर दिलाना चाहता हूं कि जो गोपनीय दस्तावेज और टैक्स पेयर की डिटेल्स सरकार के पास भरोसे में होती है, वही अब सार्वजनिक मंच पर ट्वीट की जा रही है और वो भी किसी और ने नहीं बल्कि एक सांसद द्वारा. क्या यही वो इमेज है जो सरकार देश के बारे में दिखाना चाहती है, जहां गोपनीयता और कानून के नियमों को ताक पर रखकर सिर्फ उस वर्ग को खुश किया जाए जो ट्विटर के जरिए देश चलाना चाहता है? अब निशिकांत दुबे के खिलाफ एफ I R दर्ज करने जा रहा हूं, ये ऑफिशियल सिक्रेट ॲक्ट का उल्लंघन है. आणि हे किती गंभीर आहे बघा की ही माहिती जी आहे, मी जसं म्हटलं की म्हणजे रीतसर नियमानुसार भरलेला एक कागद आहे, त्यांनी कुठली चोरी केलेली नाहीये, कुठला घोटाळ्याचा कागद नाहीये, कुठल्या स्कॅमचा कागद नाहीये, पण तो जाहीरपणे असा दाखवून जणू काही या पत्रकारानं कुठलं पाप केलेलं आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. आणि इन्कम टॅक्स ॲक्ट एकोणीसशे एकसष्टचं जे सेक्शन वन थर्टी एट आहे ते सांगतं की अशा पद्धतीनं कुणाचाही I T R जो आहे तो सार्वजनिक करणं हे नियमानुसार चुकीचं आहे, तो कायद्याचा भंग ठरतो. आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्यामुळं या खासदारावरती हा एफ आय आर दाखल झा होणार का हे आता बघितलं पाहिजे. म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डच्या केसमध्ये याच केंद्र सरकारनं हे आर्ग्युमेंट केलेलं होतं की इन्कम टॅक्स रिटर्न जे आहेत ते अशा पद्धतीनं उघड करणं हे राईट टू प्रायव्हसीचं उल्लंघन आहे. तो इन्कम टॅक्स त्यावेळी कोणाचा होता रिटर्न I T R, तो बड्या बड्या कंपन्यांचा होता, बड्या बड्या उद्योगपतींचा होता, पण स्वतःला वाचवण्यासाठी त्यावेळी सरकार हा आव आणत होता. आणि आता इथं एक पत्रकार जो व्यवस्थेच्या विरोधातले प्रश्न विचारतोय, जे प्रश्न कोणी विचारत नाही ते प्रश्न विचारतोय, गोदी मीडियासारखं सरकारचं लांगुल चालन करत नाहीये, त्या पत्रकाराला बदनाम करण्यासाठी भाजपचे खासदार अशा पद्धतीनं थेटपणे बिनलाजता नियमांचा भंग करू लागलेले आहेत. I income tax return हा त्यांच्याकडे मुळात आला कसा, तो त्यांनी जाहीर केला कुठल्या कारवाईच्या अंतर्गत, हे बघायला पाहिजे. आणि म्हणून या सगळ्याबद्दल म्हणजे एकीकडे आपण निवडणूक आयोग बघितलं आणि एकीकडे प्रायव्हसीचं या देशात काय चाललेलं आहे हे पण बघितलं. किती गंभीर गोष्ट आहे बघा. या सगळ्यावरनं कळतंय की आपल्या देशातली लोकशाही व्यवस्था सध्या कुठल्या दिशेनं आणि कुठल्या वाटेनं चाललेली आहे. तुम्हाला या दोन प्रकरणांबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या सूचना आणि प्रतिक्रिया आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.